अमळनेर शहरातील कैलासवासी सुंदरबाई दिनकरराव देशमुख अर्थात मराठा मंगल कार्यालयात अमळनेर तालुका मराठा समाजातर्फे खासदार स्मिता वाघ यांचा नागरी सत्कार तर चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांना मराठा समाज भूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. यावेळी समाजाच्या विविध क्षेत्रातील गुणवंतांचा देखील सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील हे होते. यावेळी ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक कृष्णा पाटील तसेच मठगव्हाण येथील रहिवासी असिस्टंट कमांडंट यशपाल पवार, सेवानिवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील, DYSP Vasudev Desale यांचा देखील गुणगौरव करण्यात आला. यावेळी नामदार अनिल पाटील यांनी या संस्थेला 21 लाखांची देणगी जाहीर केली. तसेच आमदार मंगेश चव्हाण यांनी मराठा समाज संस्थेला 11 लाखांची देणगी घोषित केली. पैकी 5 लाख रुपयात समाजातील हुशार गरीब होतकरू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी आणि उर्वरित 6 लाख या संस्थेच्या विकास कामाला लावावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. तुमच्या कृपेने माझ्याकडे अलीकडे पैसा येऊ लागला, मदत देण्याकरिता माझा हात सदैव पुढे असतो असे म्हणत चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी अमळनेरच्या मराठा समाज संस्थेला 11 लाखांची देणगी घोषित केली. लागलीच ती घेऊन जा अशी पुष्टी पण त्यांनी जोडली. दरम्यान बाजार समिती संचालिका सुषमाताई देसले यांनी 51,000 व निवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील यांनी 31 हजारांची देणगी जाहीर केली आहे. यावेळी खासदार स्मिता वाघ, यशपाल पवार, DYSP Vasudev Desale, न्यायाधीश गुलाबराव पाटील यांनी देखील मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन संजय पाटील व कैलास पाटील यांनी केले. यावेळी तालुका मराठा समाज अध्यक्ष जयवंतराव पाटील, डॉक्टर BS Patil, माजी नगराध्यक्ष विनोद पाटील, प्रभाकरराव देशमुख व डॉक्टर अनिल शिंदे, उपाध्यक्ष राजेंद्र देशमुख, सचिव विक्रांत पाटील, चंद्रकांत काटे, स्वप्नील पाटील, डॉक्टर सुमित पाटील, JP Patil, Bhushan Bhadane देखील उपस्थित होते. अमळनेर टाकरखेडा रेल्वे मार्गांवरील कुऱ्हे गावाजवळ असलेल्या अंडर बायपास बोगद्यातील खड्डा बुजवून तेथील पाण्याचा निचरा करण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था करा अशी मागणी निवेदनातून अभिषेक पाटील यांनी केली आहे. सदर निवेदन त्यांनी रेल्वे प्रशासनाला केली आहे. सुरत ते भुसावळ रेल्वे मार्गावरील अमळनेर ते टाकरखेडा या दरम्यान असलेल्या कुऱ्हे गावाजवळील अंडर बायपास बोगद्यात पावसाचे पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. त्यातच अमळनेरकडून जाताना बोगद्याच्या मधोमध सुमारे 2 फुटाचा मोठा खड्डा आहे. त्याचा अंदाज येत नसल्याने चालकाची मोठी तारांबळ उडते. अनेकदा येथे दुचाकी घसरून अपघात घडले आहेत. बोगद्यातील या खड्ड्याची दुरुस्ती तात्काळ करावी व पाण्याचा निचरा लवकरात लवकर होईल अशा प्रकारची कायमस्वरूपी व्यवस्था करावी अशी मागणी निवेदनातून केली आहे.
परतीच्या पावसाने तालुक्यातील 35 गावांमधील 14,048 शेतकऱ्यांच्या 9,625 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. गेल्या वर्षी दुष्काळ आणि यावर्षी अतिपावसाने शेतकऱ्यांचे नुकसान केले आहे. 25 व 26 सप्टेंबर रोजी पडलेल्या पावसाने शेतात पाणीच पाणी झाले होते. नद्या नाले वाहू लागले आहेत. काही ठिकाणी जमिनीत पाणी जिरत नसल्याने विहिरी जमीन पातळीपर्यंत भरलेल्या आहेत. आधी लावलेला मका काढणीला आलेला असल्याने शेतकऱ्यांनी तो काढून शेतातच ठेवला होता. पावसामुळे काढलेला मका चिखलात गेला. कापूस लागवड केलेल्या 7,139 हेक्टर, मका 1,759 हेक्टर, ज्वारी 248 हेक्टर, बाजरी 257 हेक्टर, उडीद 49 हेक्टर, तूर 48 हेक्टर, सोयाबीन 73 हेक्टर, इतर 52 हेक्टर असे एकूण 9,625 हेक्टर क्षेत्राचे 33% वर नुकसान झाले आहे. तालुका कृषी अधिकारी CJ Thackeray यांनी नुकसानीचा आढावा घेऊन वरिष्ठांना अहवाल पाठवला आहे. शहरातील प्रताप हायस्कूलमध्ये केंद्राची शासकीय रेखाकला परीक्षा म्हणजेच एलिमेंटरी व इंटरमिजिएट परीक्षा नुकतीच संपन्न झाली. 25 ते 28 सप्टेंबर दरम्यान झालेल्या या परीक्षेस तालुक्यातील 40 शाळांचे एलिमेंटरीचे 806 तर इंटरमिजिएटचे 800 विद्यार्थी सहभागी झाले होते. केंद्र संचालक म्हणून SB Nikam होते. परीक्षा प्रमुख म्हणून CS Kankhare, समन्वयक म्हणून DN Palve, Yogesh Jadhav, Kundan Patil यांनी काम पाहिले. ढेकुसीम रोड आणि पिंपळे रोडच्या मध्यभागी असणारी नवनाथ टेकडी तलावात गणपती विसर्जनवेळी भाविकांनी केलेला कचऱ्याची साफसफाई मोहीम पिंपळे रोडवरील उज्ज्वल फाउंडेशनद्वारे राबवण्यात आली. यावेळी क्रिकेटपटू संजय पवार, दिलीप पाटील, चिंतामण धनके, नितीन बाविस्कर, योगेश बडगुजर यांसह बालगोपाळांनी सहभाग घेतला. कलाध्यापक संघाच्या वतीने विविध क्षेत्रात निवड झालेल्या कला शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. यात कला शिक्षक विकास शेलकर यांची पिंपरी येथील महात्मा फुले विद्यालयाच्या मुख्याध्यापकपदी नियुक्ती झाली म्हणून, तर साने गुरुजी पतसंस्थेचे संचालक सचिन साळुंखे, खाशी पतपेढी चेअरमन DN Palve यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी कलाध्यापक संघाचे जिल्हा व विभागीय पदाधिकारी व कला शिक्षक उपस्थित होते. जळगाव येथे आयोजित रिजन कॉन्फरन्समध्ये अमळनेर शहरातील लिनेस क्लबला उत्कृष्ट सेवा आणि समर्पणासाठी 10 प्रतिष्ठित पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यात best president award Namrata Hinduja यांना, तर बेस्ट सेक्रेटरी अवॉर्ड भगवती भगवान यांना, नेहा सैनानी यांना कॅटवॉक स्पर्धेमध्ये पुरस्कार देण्यात आला. संध्या शाह, विपुला नांडा यांनी विविध श्रेणीत पुरस्कार मिळवले आहेत. लिनेस क्लब सदस्या महिलांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालय इतिहास विभागातील संशोधक विद्यार्थ्यांनी नुकतीच मुंबई विधान भवन येथे भेट दिली. ही शैक्षणिक सहल इतिहास विभाग व राष्ट्रीय उच्चस्तर शिक्षा अभियान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली. प्रस्तुत शैक्षणिक सहलीस खानदेश शिक्षण मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संदेश गुजराथी, कार्योपाध्यक्ष CA Neeraj Agarwal, संस्थेचे चिटणीस तथा प्राचार्य अरुण बी जैन सर यांनी तसेच माननीय नामदार दादासाहेब मंत्री अनिल भाईदास पाटील यांनी या भेटीसाठी संशोधक विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत विधान भवन पाहणी, चहापान भोजन, निवास व्यवस्था आणि इतर सुविधा उपलब्ध करून दिल्या. यावेळी इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर धनंजय चौधरी, प्राध्यापिका भाग्यश्री जाधव, प्राध्यापक प्रसाद मुठे समवेत 28 संशोधक विद्यार्थी सहभागी झाले. अमळनेर तालुका कुमावत समाजाचा मेळावा इंदिरा भुवन येथे संपन्न झाला. यावेळी शहरातील समाजबांधव उपस्थित होते. दीपक बेलदार यांनी सूत्रसंचालन केले तर प्रास्ताविक योगेश कुमावत यांनी केले. रवींद्र उदेवाळ, प्राध्यापक कुबेर कुमावत, नरेंद्र कुमावत, पोलीस कॉन्स्टेबल श्री अशोक कुमावत यांसह समाजबांधव उपस्थित होते. नवरात्री उत्सव एक दिवसांवर येऊन ठेपल्याने मूर्तिकारांची लगबग सुरू झाली आहे. यंदा पांडुरंगच्या अर्थय विठू माऊलीच्या पोजमध्ये दुर्गादेवी साकारण्यात आली आहे. त्यात विठ्ठलासह संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मीराबाई व संत मुक्ताई यांच्या प्रतिमा असलेल्या मूर्ती साकारण्यात आल्या आहेत. त्या मूर्त्यांना मंडळांची पसंती असल्याचे मूर्तिकार आर्टिस्ट हर्षदा बडगुजर यांनी सांगितले. अमळनेर शहरातील भोईवाड्यातील 32 वर्षीय गुन्हेगार विशाल दशरथ चौधरी याच्यावर दुसऱ्यांदा MPDA कारवाई करून त्याला कोल्हापूर येथील मध्यवर्ती कारागृहात रवाना करण्यात आले आहे. पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, मिलिंद सोनार, विनोद संदानशिव, उज्ज्वल मस्के, मंगल भोई यांच्या पथकाने त्याला कोल्हापूर कारागृहात सोडले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या तालुकाध्यक्षपदी शिवाजी राजपूत कळमसरे यांची फेरनिवड करण्यात आली. खासदार स्मिताताई वाघ, भाजप जिल्हाध्यक्ष जळकेकर महाराज यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष हिरालाल पाटील, शहराध्यक्ष विजय राजपूत, श्याम अहिरे उपस्थित होते. अमळनेर शहरात चोरट्यांनी हातसफाई व जबरदस्ती करत एका वृद्धेची सोन्याची पोत आणि एकीचे 10,000 रुपये लांबवल्याच्या घटना 30 सप्टेंबर रोजी घडल्या.
टाकरखेडा येथे माहेरी राहणारी 75 वर्षीय कमलबाई यशवंत पाटील ही शासनाच्या निराधार योजनेचा लाभ मिळण्यासाठी हयातीचा दाखला देण्यासाठी आली होती. तिला एक म्हातारा आणि एक तरुण यांनी बोलण्यात फसवले. म्हातारी नाही म्हणत असताना त्यांनी जबरदस्ती केली. हातातील कागद घेऊन त्यांनी तिला गळ्यातील मंगळसूत्र काढून कागदाच्या पुडीत ठेवले व ते तिला जपून ठेवायला सांगत असताना हातचलाखी करून मंगळसूत्र गायब केले. थोड्या वेळात म्हातारी भानावर येताच तिला मंगळसूत्र गायब झाल्याचे कळाले. तर दुसऱ्या घटनेत ताडेपुरा भीमनगर भागातील सुमनबाई धाकू बैसाने वय वर्षे 65 ही महिला 11 वाजण्याच्या सुमारास स्टेट बँकेत पेन्शन घेण्यासाठी आली. पेन्शन घेतल्यानंतर महिला राजस्थान स्वीट मार्टमध्ये आली असता एक जण आला आणि त्याने महिलेला काहीतरी सांगून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला व पैसे मागितले. महिला 100 रुपये देत असताना त्यांनी संपूर्ण 10,000 रुपये हिसकावून नेले. नागरिकांनी पोलिसांना कळवताच पोलीस कॉन्स्टेबल निलेश मोरे, गणेश पाटील यांना घटनास्थळी पाठवले. त्यांनी आजूबाजूला कॅमेरे तपासले. त्यात महाराणा प्रताप चौकात घटना घडली तिकडील 2 कॅमेरे बंद आढळून आले. पोलीस इतरही ठिकाणी चौकशी करून गुन्हेगारांचा शोध घेत आहेत.